नमस्कार मित्रांनो, The Organic Agro आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. तर ही मध्यंतरी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेला आहे बघा. व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल की पिल्लं निघालेला आहे हा. तर आता ही पिल्लं जवळपास एक महिन्याची व्हायला आलेली आहेत. एक दोन दिवसात एक महिन्याची पिल्लं होतील ही. तर तुम्ही बघू शकताय सगळी छान अशी तंदुरुस्त आहेत, एकदम व्यवस्थित आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळी प्युअर गावरान आहेत आणि पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीचा वापर करून आपण पिल्लांची निर्मिती करत असतो. तर दोन पिल कोंबड्यांच्या सोबत आपण पिल्लंही ठेवलेले आहेत. दोन कोंबड्यांच्या म्हणजे तीन कोंबड्यांचे पिल्लं आपण दोन कोंबड्यांसोबत सोडलेले आहेत बघा. तर सगळी प्युअर गावरान आहे. आणि त्याचबरोबर दुसरी एक Update द्यायची राहिली होती आपली की आपल्याकडे एक राजहंसची जोडी आहे. तर त्यांनी पण आता अंडे घातलेले आहेत चांगले बऱ्यापैकी. तर ते सुद्धा एक दोन दिवसामध्ये मादी खुडूक होईल आता ते पण. तर अंडे उबवायला वगैरे बसेल ती, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. तर ही आपल्याकडची राजहंसची जोड आहे. तर त्या मादीने आता अंडे घालायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तसं आता बरेच दिवस झाले आपल्याला तिने अंडे घालायला सुरुवात केलेली आहे. जवळपास पाच सहा अंडे तिने घातलेले आहेत आतापर्यंत. तर बघूयात आता अजून किती अंडे घालते किंवा काय वगैरे. तर त्याप्रमाणे तसा तो पण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकेल. छान अशी मस्तपैकी राजहंसची जोडी आहे आपल्याकडेही. तर मित्रांनो, ही राजहंसची मादी अंड घातल्यानंतर ना अशा पद्धतीने लपून ठेवत असते. ते अंड असं झाकून ठेवत असते गवतामध्ये, जेणेकरून त्या अंड्यापर्यंत कुठलाही दुसरा प्राणी पोचू नये, हा त्यामागचा उद्देश असतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आपल्या चॅनलवरती.